दामोदरराव जेव्हा दुपारच्या कडक उन्हातून घरी परतले, तेव्हा ते घामाने पूर्ण भिजून गेले होते. घरात पाऊल टाकताच त्यांनी स्वयंपाकघराकडे आवाज दिला, "कुसुम, पटकन एक ग्लास पाणी आण. जीव नुसता निघायच्या बेतात आहे. लिंबू सरबत कर बरं, काळीज धडधडायला लागलंय." इतकं ऐकताच कुसुमताई क्षणाचाही विलंब न लावता स्वयंपाकघरात गेल्या आणि लिंबू सरबत तयार करू लागल्या. काही मिनिटातच त्या सरबताचा ग्लास घेऊन आल्या. थंडसार, गोडसार लिंबू पाणी घशाखाली उतरल्यावर दामोदररावांना थोडा दिलासा मिळाला. पण अंगभर घाम व उकाड्यामुळे त्यांचा रक्तदाब खूपच खाली गेला होता. एक खोल श्वास सोडत ते म्हणाले, "आता हा उन्हाळा सहन होत नाही. पण काय करणार? महागाई इतकी वाढली की महिन्याच्या सुरुवातीला सगळे पैसे संपतात. वरून कूलरही बंद पडलाय." कुसुमताईंनी लगेच सुचवलं, "अहो, दोन्ही मुलांच्या खोलीत AC आहेच. आपणही एखादा सेकंड हँड AC घेऊया. सेकंड हँड AC घेऊया ना." दामोदररावांनी टॉवेलने कपाळ व मान पुसत सरबताचा रिकामा ग्लास टेबलावर ठेवला आणि म्हणाले, "तू बरोबर बोलतीस. या महिन्यात आपली FD mature होती आहे. त्यातून एक AC सहज घेता येईल आणि लाईट बिल तर मीच भरतो." हे ऐकून कुसुमताईंनी एक खोल श्वास घेतला, कारण त्यांच्या सुनांना त्यांच्याशी काही देणं घेणं नव्हतं. लग्न झाल्यापासूनच त्या सासू-सासऱ्यांशी क्वचितच बोलत. घरातील कोणतीच जबाबदारी त्यांनी घेतली नव्हती. त्या फक्त आपल्या नवऱ्यासाठी जेवण बनवत. हे पाहून दामोदरराव व कुसुमताईंनी कोणताही वाद न घालता सरळ सांगून टाकलं होतं, "तुम्ही आमची काळजी करू नका. फक्त तुमच्या नवऱ्यांना वेळेवर जेवण द्या." त्यांनी कधीच आपली जबाबदारी मुलांवर किंवा सुनांवर टाकली नव्हती. त्यामुळे घरात कधी भांडणं झाली नाही आणि वातावरण शांत राहत होतं. कुसुमताईंनी कधी सासूपणाची कडक भूमिका घेतली नाही. स्वयंपाकघराची जबाबदारी त्यांनी स्वतःवरच घेतली होती. घराचा खर्च सगळ्यांनी मिळून उचलला होता. लाईट बिल दामोदरराव आपल्या पेन्शनमधून भरत होते आणि उरलेला खर्च दोन्ही मुलं करत. ज्याला जे हवं ते स्वतः करून घेत असे. तरीसुद्धा मुलांचा स्वार्थी व्यवहार पाहून दामोदररावांच्या मनात कडवटपणा येई. कारण मुलांच्या संगोपनासाठी, त्यांना वाढवण्यासाठी त्यांनी अनेक त्याग केले होते. पण लग्नानंतर मुलांनी आपापल्या बायकोच्या बाजूने उभं राहणं पसंत केलं. दुसऱ्या दिवशी दामोदररावांची तब्येत अधिक बिघडली. त्यातच कुसुमताईंच्या माहेरी भावाची प्रकृती गंभीर असल्याचं कळालं. त्याची काळजी घेणार कोणी नसल्यानं दामोदररावांनी कुसुमताईंना एकट्यांनाच गावी पाठवलं. आता दामोदररावांची जेवणाची जबाबदारी दोन्ही सुनांवर आली होती. पण ही जबाबदारी त्यांनी अजिबात रुचली नाही, हे त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. ओठ वाकडे, डोळ्यात नाराजी आणि देहबोलीत नाखुशी. दामोदररावांना डायबिटीज असल्याने त्यांना सकाळी 9 वाजता नाश्ता करणं आवश्यक असायचं.
पण दोन्ही सुना सकाळी 10 वाजल्याशिवाय खोलीतून बाहेर पडत नसत. म्हणूनच त्यांनी मुलांना आधीच सांगून ठेवलं होतं, जोपर्यंत तुमची आई परत येत नाही तोपर्यंत तुमच्या बायकांना सांगा मला सकाळी 9 वाजेपर्यंत नाश्ता द्यायला. त्यावेळी दोन्ही मुलं काही न बोलता आपल्या खोलीत निघून गेली. पण त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी लपली नाही, कारण दोघांनाही ठाऊक होतं की त्यांच्या बायका सासऱ्यांची सेवा करणार नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी 9च्या सुमारास दोन्ही सुना स्वयंपाकघरात होत्या. मात्र भांड्यांचा कानठळ्या बसवणारा आवाज त्यांचा राग उघड करत होता. दामोदरराव खोलीतून बाहेर आले तेव्हा त्यांना मोठ्या सुनबाईंचं बोलणं कानावर पडलं. म्हातारी गावाला जाऊन बसलीये आणि हे ओझं आपल्या डोक्यावर टाकून गेलीये. यावर छोटी सुनबाई कुरकुरत म्हणाली, या म्हाताऱ्याचे किती नाटकं असतात. नाश्ता 9ला पाहिजे, जेवण बरोबर 1 वाजता पाहिजे, चहा 4 वाजता पाहिजे. अरे वा, अरे देवा, या सासूबाई कधी परत येणार आणि हे कधी दिवस संपणार? त्यात मुलं आमची रात्रभर झोपू देत नाही. रात्री 2 वाजता झोप लागायला आणि सकाळी लवकर उठून महाराजांसाठी नाश्ता बनवायचा. सुनांचंही बोलणं ऐकून दामोदररावांच्या मनाला चटका बसला. कुसुमताईंनी त्यांना कधीही उपाशी ठेवलं नव्हतं. 9 वाजण्याआधी गरम गरम नाश्ता मिळणं हे जणू नियमच होतं. पण आज मात्र सुनांनी टेबलावर फक्त 5 रुपयांचा बिस्किट पुडा आणि एक कप चहा ठेवला होता. चहा असाही की त्यात नावापुरती पावडर टाकली होती. पाणीच पाणी चहात. पहिला घोट घेताच दामोदररावांनी कप बाजूला सारला. अशा चहाची त्यांना सवय नव्हती. सुना मात्र पाय आपटत आपल्या खोलीत परतल्या. त्या दिवशी ऊन तळपत होतं आणि आंघोळ करून सुद्धा दामोदरराव घामाने चिंब झाले होते. वरून हा पानचट चहा. दिवसाची चवच गेली होती. त्यांनी डोळ्यातलं पाणी पुसलं आणि स्वयंपाकघराकडे गेले. तिथे पाहिलं तर रात्रीची खरकटी भांडी अजूनही सिंकमध्ये तशीच पडली होती. कुसुमताई असत्या तर स्वयंपाकघर चकाकत असायचं. त्या झोपण्याआधी भांडी स्वच्छ धुवून स्वयंपाकघर आवरून झोपत. पण सुना वेगळ्याच. मनात आलं तर काम करायचं, नाहीतर तसंच ठेवायचं. कधी कधी तर जेवणसुद्धा न बनवणं त्यांना काही नवीन नव्हतं. अशावेळी मुलं आईकडे येऊन म्हणायची, आई, आज तू बाबांसाठी जे केलं आहेस ना ते आम्हालाही वाढ, आम्हालाही ते खायचे. अर्पिताची तब्येत बरी नाहीये. दुसरा मुलगा लगेच म्हणायचा, हो आई, विनाई आजारी आहे. मुलांना उपाशी पाहून कुसुमताई गुपचूप काहीतरी शिजवून त्यांना वाढत असत. त्या नेहमी साधं पण गरम अन्न ताजं करत असायच्या. दामोदररावांना शिळं अन्न वाढणं त्यांनी कधीही कल्पनेतही केलं नव्हतं. पण आज दुपारी सुनांनी त्यांच्या ताटात रात्रीची शिळी भाकरी आणि वास मारणारी शिळी भाजीच ठेवली होती.
पहिला घास गिळताच दामोदररावांना उलटीचा त्रास झाला. ताट बाजूला सारत ते मोठ्या सुनबाईकडे पाहून म्हणाले, सुनबाई, मला एक जेवण नकोय, मला फक्त एक ग्लास दूध दे. त्यांच्या आवाजात उपेक्षा नव्हती, पण खोल निराशा होती, जी शब्दांना नाही तर नजरेतून स्पष्ट स्पष्ट उमटत होती. पण दामोदरराव एवढंच बोलले होते, तोच मोठी सून ओरडली, बाबा, तुमची नाटकं सुरूच आहेत का? कधी भाजी भाकरी हवी असते तर कधी दूध. रोज नवे फरमान. मोठ्या सुनेचं बोलणं ऐकून दामोदररावांच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसू लागला. कुसुमताईंनी आधीच समजावून सांगितलं होतं, सुनांशी वाद घालू नका. पण आता त्यांचं संयमाचं भांडं संपलं होतं. ते चिडून म्हणाले, तू तुझ्या बापाला असं जेवण वाढलं असतंस का? भाजीचा वास चांगलाच येतोय आणि भाकरी तर शिळीच आहे. हे ऐकताच मोठी सून भडकली. तिचा चेहरा रागाने लाल झाला. ती तिरस्काराने म्हणाली, एक काम करा, सासूबाईंना परत बोलावून घ्या. तुमचे लाड करणं त्यांनाच जमतं. आम्हाला मात्र ही नाटकं सहन होणार नाहीत हा. कधी नको, कधी हे नको, कधी ते नको. भाजी छान आहे, तुम्हालाच कसा काय वास येतोय? फरमाईश करताय जणू या घराचा सगळा खर्च तुम्हीच चालवताय. असं म्हणून ती रुसून आपल्या खोलीत निघून गेली. दरवाजात उभा असलेला नातू सोनू हे सगळं पाहत होता. दामोदररावांनी ओलसर झालेले डोळे पुसले आणि तसेच ते आपल्या खोलीकडे वळाले. तेवढ्यात सोनू धावत स्वयंपाकघरात गेला. फ्रीजमधलं दूध पेल्यात ओतलं आणि आजोबांजवळ आणून म्हणाला, बाबा, हे दूध घ्या. दामोदररावांचं हृदय प्रेमाने भरून आलं. त्यांनी नातवाला उचलून घट्ट कवटाळलं, कपाळावर चुंबन घेतलं आणि हळूच म्हणाले, माझंच रक्त आहेस ना रे, म्हणून तुला आजोबांचा त्रास दिसतोय. सोनू हसून म्हणाला, बाबा, काळजी करू नका. मी मोठा झालो ना की माझ्या बायकोला सांगणार, माझ्या आईबाबांना शिळं जेवण दे म्हणून. एवढं बोलून त्याने डोळा मारला आणि हसला. जणू आजोबांचा राग पळवून लावणार होता तो. एका क्षणातच दामोदररावांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं आणि ते हसत म्हणाले, मुलांचं बोलणं असं असतं की क्षणात मन प्रसन्न करून जातं. त्या रात्री दोन्ही मुलं ऑफिसवरून आली आणि जेवणासाठी डायनिंग टेबलावर बसली. आज पनीर बनवलं होतं, पण दिसायलाही विचित्र आणि चवीनं तर अजूनही वाईट. फक्त टॉमॅटोची पेस्ट वाटून त्याच्यामध्ये टाकलेली होती. दामोदररावांनी पहिला घास घेतला आणि संतापून म्हणाले, हे कसलं जेवण केलंय? फक्त टॉमॅटो टाकून आंबट करून ठेवलंय सगळं भाजी. तुमच्या आईने कधी असं बेस्वादिष्ट जेवण बनवलं होतं का? तुमच्या दोघांच्या बायका तर स्त्री जातीला कलंक आहेत. साधं त्या दोघींना जेवणही जमत नाही. मोठा मुलगा शांतपणे म्हणाला, बाबा, एवढं वाईट नाही आहे, चांगली झाली आहे भाजी. त्यांनी स्वतःला आणि मुलांना वाढून घेतले. थोडा वेळ थांबून तो पुढे म्हणाला, आईला जेवण बनवता येतं कारण ती शिकलेली नाही.
पण आजच्या मुली सुशिक्षित, उच्च सुशिक्षित असल्यामुळे त्यामुळे घर सांभाळायला वेळ नसतो त्यांना. आम्ही समजून घेतोच की. हे ऐकताच दामोदररावांचा राग भडकला. उच्च शिक्षण म्हणजे सासू सासऱ्यांचा अपमान करायचा परवाना आहे का त्यांच्याकडे? जर शिक्षण घेतल्यावर ना घर नीट चालतं ना माणुसकी जपली जाते. तर तुझी अडाणी आई 100 पट चांगली आहे त्यांच्यापेक्षा. तिने कधी माझ्या आईवडिलांसमोर आवाज चढवला नाही ना मला असं कधी बेस्वादिष्ट अन्न दिलं. लग्नाआधी तुझ्या आवडीची भाजी नसेल तर आईवर ओरडायचास तू, आई हे कसलं जेवण बनवलंय, दिवसभर थकलोय, कमीत कमी माझ्या आवडीची भाजी तरी बनवत जा. आता मात्र बायको जे काही बनवते ते तुला चालतं. असं म्हणून दामोदरराव खुर्ची मागे सारून उठले आणि म्हणाले, जेवण झाल्यावर बाजारातून दही आण, मी दह्याबरोबर भात खाईन आणि सकाळच्या नाश्त्यासाठी मला ब्रेड आणि शुद्ध दूध हवं आहे. माझ्यासाठी ते घेऊन ये. मला सकाळी नाश्ता करायला उशीर नकोय. ब्रेड तू आण, दूध मी स्वतः आणतो. आणि तुझ्या बायकोला सांग खोलीतच बसून राहा, मला नाश्त्यासाठी तिची काही गरज नाही. असं म्हणून दामोदरराव रागाने आपल्या खोलीत निघून गेले. कुसुमताईंना माहेरी जाऊन फक्त 5 दिवस झाले होते. पण दामोदररावांची अशी अवस्था झाली होती की घरात राहणंच अवघड झालं होतं. त्यांनी कुसुमताईंना फोन लावला. फोनवर ते हुंदकत येत रडत होत्या. थोडा वेळ समजावून सांगितल्यावर दामोदररावांनी विचारलं, आणखी तिथे किती दिवस राहणार आहेस? कुसुमताई म्हणाल्या, दादांची तब्येत बरी नाही आणि तुम्हाला तर माहीतच आहे दादांच्या सुना कशा आहेत. दादाला थोडं बरं वाटेपर्यंत काही दिवस अजून राहते. त्याला बरं वाटलं की परत येते. तेव्हा दामोदरराव शांतपण ठाम आवाजात म्हणाले, तुझं तिथे राहणं गरजेचं आहे, पण जर तू तिथे थांबलीस तर कदाचित मीच जिवंत राहणार नाही इथे. कुसुमताई घाबरून म्हणाले, हे काय बोलताय तुम्ही? तुम्हाला काहीही होणार नाही. काय झालंय तिकडे? दामोदरराव म्हणाले, कुसुम, या दोन्ही सुनांनी माझं आयुष्य अक्षरशः नर्क बनवलंय. कधी पातळ चहा तर कधी शिळी भाकरी तर कधी वास मारणारी भाजी. तुला माहीत आहेच मला असलं जेवण सहन होत नाही, खायची सवय नाही. आणि काही बोललं की त्यांचं तोंड बंदच होत नाही. मी हे एक दिवसही सहन करू शकत नाही. मी कधीच तुला माहेरी जाऊ नको असं म्हटलं नाही. तुझी मजबुरी मला समजते, पण देवासाठी जेवढं शक्य होईल तेवढं लवकर परत ये. असं बोलून दामोदररावांनी फोन ठेवला. पुढच्या 2 दिवसातच कुसुमताई परत आल्या. त्या 7 दिवसात दामोदररावांनी कसंबसं दही आणि ब्रेड खाऊन वेळ काढला. कुसुमताई परतल्या तेव्हा त्यांनी दीर्घ श्वास सोडला. हळूहळू दिवस असेच सरत होते आणि उन्हाळ्यातील कडक उन्हामुळे दोन्ही दोन्ही वृद्ध दाम्पत्य त्रस्त होते. दामोदररावांच्या शरीरावर घामोळ्या उठल्या होत्या. अंग खाजू लागलं होतं. थोडा घाम आला तरी अंग जळजळत होतं. उकाड्यामुळे दोघे अस्वस्थ झाले होते. आधीच मुलांनी स्पष्ट सांगितलं होतं, आमचा खर्च खूप वाढला आहे, आता अजून एक AC लावणं शक्य नाही.
त्यामुळे दामोदररावांनी मनाशी ठरवलं, आता स्वतःच्या पैशाने चांगला AC घेणार. पेन्शनचे पैसे आल्यावर त्यातच AC घ्यायचा. मुलांना काही देणं घेणं नाही. स्वतः ACत झोपतात आणि आईबाबांसाठी कूलरही नाही साधा. एवढं ठरवून त्यांनी AC खरेदी केला आणि आपल्या खोलीत बसवला. हे पाहून दोन्ही सुना चकित झाल्या. संध्याकाळी मुलं घरी आली तेव्हा सुनांनी लगेच कान भरले. दोघेही मुलं रागाने आईवडिलांच्या खोलीत आली आणि बाबांना म्हणाली, बाबा, तुम्ही सांगितले नाही की AC घेणार आहात? दामोदरराव म्हणाले, सांगून काय फायदा? तुम्ही तर आधीच नकार दिला होता AC घ्यायला. आधी कूलर वापरत होतो, तो खराब झाला म्हणून हा AC घेतलाय आम्ही. आयुष्यभर फक्त संघर्षच केला. म्हातारपणात तरी थोडी शांती मिळू दे ना आम्हाला. तुम्हा दोघांना चांगल्या नोकऱ्या लागल्या तेव्हा वाटलं होतं की आमचे दिवसही सुधारतील, पण आमचं नशीबच खोटं ठरलं. दामोदररावांचं बोलणं थांबत नव्हतं. तेवढ्यात कुसुमताईमध्ये पडल्या. असं बोलू नका हो, थोडं शांत व्हा. मग त्या मुलांकडे वळाल्या आणि समजावत म्हणाल्या, अरे मुलांना, कूलर खराब झाला होता आणि तुझ्या वडिलांना व मलाही अंगावर मोठमोठ्या घामोळ्या उठल्या आहेत. गरमी सहन होत नाही म्हणून मी यांना सांगितलं AC घेऊया. आता हा उकाडा सहन होत नाही. आम्ही म्हातारे झालो आहोत, थोडी सोय आम्हालाही हवी आहे ना. असं म्हणून कुसुमताईंनी दामोदररावांचा शर्ट वर केला आणि मुलांना त्यांची पाठ दाखवली. संपूर्ण पाठीवर मोठमोठ्या घामोळ्या उठल्या होत्या. हे पाहून मुलं देखील शांत झाली आणि गप्प बसून राहिली आणि लाजल्यासारखी आपल्या खोलीत निघून गेली. दामोदरराव आणि कुसुमताई AC अगदी काळजीपूर्वक वापरत होते, पण सुना मात्र तो 24 तास सुरू ठेवत होते. महिनाभरानंतर जेव्हा वीज बिल आलं तेव्हा ते वीज बिल जवळजवळ 15,000 रुपये आले. तेव्हा मात्र मुलांनी घरात गोंधळच घातला. ते रागाने बिल दामोदररावांच्या चेहऱ्यावर फेकत म्हणाले, बाबा बघा, ह्या महिन्यात किती मोठं बिल आलंय. आता हे बिल कोण भरणार? मुलांचं बोलणं ऐकून दामोदररावांनाही मग राग आला. त्यांनी फरशीवर पडलेलं बिल उचललं आणि शांत पण ठाम आवाजात म्हणाले, एवढं का ओरडतोयस? घरात 3-3 AC चालू असतात, मग एवढं बिल तर येणारच ना. तेवढ्यातच त्यांचा मोठा मुलगा संतापून म्हणाला, मग आता हे 15,000 आलेलं जे बिल आहे ते बिल मग आता कोण भरणार? दामोदरराव म्हणाले, याआधी जवळपास 10-12 हजार रुपयांचं बिल मी माझ्या पेन्शनमधून भरत आलो आहे. यावेळी 5,000 रुपये जास्त बिल आलं आहे. तसं तर 10 ते 12 हजार येतंच, ते तुम्ही दोघांनी भरावं बिल. मोठा मुलगा चिडून म्हणाला, बाबा मला काय लॉटरी लागलेली नाही की मी 5,000 रुपये एक्स्ट्रा भरू. उगाचच भरू का मी ते पैसे? घर खर्च आधीच वाढला आहे आणि माझ्या मुलांच्या शाळेची फीज 70,000 रुपये आहे. मी एवढे पैसे देऊ शकत नाही. तेव्हा त्यांचा छोटा मुलगा म्हणाला, मला काय लाखो रुपये पगार आहे का? मला सुद्धा मुलांच्या ॲडमिशनसाठी 20,000 रुपये भरायचे आहेत. आता दामोदररावही संतापून म्हणाले, एवढ्या वर्षांपासून तुमच्या खोलीत लावलेल्या एसीचं बिल मीच भरत आलो आहे आणि आणि स्वतः उकाड्यात झोपलो. आज मी माझ्या खोलीत एसी लावला तर तुम्हाला त्याचा बिलाचा त्रास होतोय? ठीक आहे, इथून पुढे प्रत्येकाने स्वतःचा खर्च स्वतः करायचा. आपापल्या वीज बिल्स प्रत्येकाने स्वतः भरायचं. मी माझं भरेन आणि घर खर्चाच्या गोष्टी पण मी गोष्टी. माझा आणि माझ्या बायकोचा खर्च माझ्या पेन्शनवर सहज भागेल. आम्ही आमचा खर्च भागवू शकतो. हे ऐकताच मुलांचं डोकं भडकलं. मोठा मुलगा थेट म्हणाला, ठीक आहे, तुम्हाला असं करायचं असेल तर या घरातून निघा. तुमचं सामान बांधा आणि निघा. दामोदरराव रागाने म्हणाले, हे घर माझं आहे, मी का घर सोडून जाऊ? दोन्ही मुलं पुढे आली आणि वडिलांवर हात उचलण्याच्या तयारीत होती. तेवढ्यातच कुसुमताई मध्ये येऊन म्हणाल्या, तुम्हाला लाज वाटत नाही का? तुम्हाला लाज वाटते का तुमच्या बापावर हात उचलताना? पण मुलांनी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. उलट त्यांनी त्यांना जोरात ढकललं. त्या भिंतीवर आपटल्या आणि खाली कोसळल्या. कुणी त्यांच्याकडे पाहिलंही नाही. मुलांनी पुढे जाऊन दामोदर रावांचा हात घट्ट पकडला. आपल्याच वडिलांचा हात घट्ट पकडला आणि मोठा मुलगा ओरडत म्हणाला, म्हाताऱ्या, हे घर फक्त तुझं नाही, आमच्यावर दादागिरी करू नकोस. आम्ही एवढं बिल भरू शकत नाही. 15-15 हजार बिल आम्ही भरू शकणार नाही. आणि जर कूलर खराब झाला होता तर आम्हाला सांगायचं होतं ना. आधीच महागाईमुळे टेन्शन आहे. तेवढाच छोटा मुलगा राहुल म्हणाला, दादा, यांच्याशी वाद घालून काही उपयोग नाही. तो एसी काढून विकून टाकूया. नवीन आहे, लगेच विकला जाईल आणि चांगले पैसेही येतील. आणि या दोघांना स्टोअररूममध्ये बंद करू. उरलेलं आयुष्य ते तिथेच घालवतील आणि त्यांच्यासाठी हीच योग्य जागा आहे. मुलांच्या तोंडून ह्या अशा प्रकारचे शब्द ऐकून कुसुमताईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या रडू लागल्या. त्या भिंतील धडकून पडल्या होत्या, पण कसंबसं स्वतःला सारून उभ्या राहिल्या आणि दामोदर रावांच्या जवळ जाऊन उभ्या राहिल्या. दोन्ही मुलांनी त्यांचं सामान बांधून स्टोअररूममध्ये फेकलं. स्टोअररूममध्ये तिथे पंखा ना होता, ना पंखा ना सूर्यप्रकाश. तुमची खरी जागा इथेच आहे. आम्ही हा एसी विकून टाकणार आहोत, असं म्हणत त्यांनी तो एसी विकलाही. दामोदरराव आणि कुसुमताई रडतच राहिले. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य मुलांसाठी घालवलं, त्यांच्या शिक्षणासाठी घालवलं, प्रत्येक दिवस त्यांच्यासाठी घालवला. पण आता हा दिवस पाहावा लागला. सुखाचे क्षण त्यांनी कधी मनोमनही इच्छिले होते ते तर दूरच राहिले. उलट अपमानाचेच घाव बसले होते त्यांच्या हृदयावरती. स्टोअररूममधला उकाडा असह्य होत होता. घरावर पूर्णपणे मुलांचा कब्जा होता. आईवडिलांच्या खोलीलाही कुलूप लावलं होतं, जेणेकरून ते पुन्हा तिथे पाऊल ठेवू शकणार नाहीत. गरम वाऱ्याचे झोत चेहरा झोंबत होते. घामाने उठलेल्या घामोळ्यांच्या जखमा भडकत होत्या. शेवटी एक रात्री त्यांनी घर कायमचं सोडण्याचा निर्णय घेतला आणि तिथून बाहेर निघून गेले. सकाळी चारही मुलं आणि सुनं उठल्यावर त्यांना याची काहीही पर्वा नव्हती. उलट घर पूर्णपणे आपल्या ताब्यात आल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता.
पण जसे दोन्ही भाऊ ऑफिसला निघाले तसं दारात आई वडिलांना उभं पाहून ते क्षणभर थबकले, कारण दरवाजात आई वडील आले होते. मोठा मुलगा संतापून ओरडला, आलात का परत? वाटलं होतं कायमचा पिच्छा सुटले, पण नाहीच. तुम्हाला कुठे चैन पडतं? परत आलात ना एसीची हवा खायला? थांबा, देतो तुम्हाला एसीची हवा, असं म्हणत तो त्यांना ढकलायला लागला. तेव्हा समोर पोलीस दिसताच त्याची सारी गरमी, जी गरमी होती ती क्षणात नाहीशी झाली. तसं काही नाही साहेब, बाबांना डॉक्टरकडे घेऊन चाललो होतो, असं तो पोलिसांना म्हणाला. पण ते काही ऐकत नाहीत. त्यांना खूप दिवसापासून खोकला आहे. राहुल पोलिसांना पाहून अडखळत पोलिसांना म्हणाला. इन्स्पेक्टर साहेबांनी आत पाऊल टाकत कडाडून उत्तर दिलं, मला वाटतं औषध यांना नाही तुला तर तुलाच द्यायला हवं. दोन्ही भाऊ संकोचून एकमेकांकडे पाहू लागले. नाही साहेब, हा आमचा घरचा मामला आहे, आम्ही आपापसात घरी सोडून घेऊ. मोठा मुलगा वडिलांकडे पाहत म्हणाला, बाबा तुम्ही काही का बोलत नाही? सांगा ना त्यांना की आपण डॉक्टरांकडे जात होतो ना. ते ऐकताच दामोदररावांचा चेहरा संतापाने लाल झाला. त्यांनी पुढे होत थेट त्यांच्या मुलाच्या गालावर जोरदार चपराक लगावली आणि गरजले, निर्लज्जा, तुला काय वाटलं आम्हाला स्टोअररूममध्ये कोंबून ठेवशील आणि स्वतः एसीखाली मजेत लोळशील? विसरू नकोस, अजूनही या घराचा मालक मीच आहे. तुम्हीच निघा घरातून इथून बाहेर आणि पुढे कधीच तुझं तोंड मला दाखवू नकोस. इन्स्पेक्टर साहेब, या सर्वांना घेऊन जा. आपल्या वडिलांचं असं रुद्ररूप पाहून आज चौघांच्या पायाखालची जमीन सरकली होती. मुलं आणि सुना एकमेकांकडे पाहू लागले. दोन्ही मुले पुढे येऊन वडिलांच्या विनवण्या करू लागले, पण दामोदरराव यांनी त्यांचा एकही शब्द ऐकून घेतला नाही. क्षणात चौघांनाही पोलिसांच्या ताब्यात दिलं. पहिल्यांदाच मुलांच्या डोळ्यामध्ये भीती होती आणि सुनांच्या डोळ्यामध्ये पश्चाताप. पण आता खूप उशीर झाला होता. ज्या घरात आईबापाला मायाची ऊब नाही, समाधानाचा क्षण मिळत नाही, त्या घरात मुलांच्या नशिबी कधीच सुखाची सावली येत नाही. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतंय? दामोदरराव आणि कुसुमताईंनी हा घेतलेला शेवटचा निर्णय तुम्हाला कसा वाटला आणि खरंच गरजेचा होता का हे टोकाचा निर्णय घेणं? तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.